या इथे आपली रूम होती आणि हे समोर दिसते ती जेट्टी आहे, तिकडनं फेरीबोट सुटते. आणि इकडे एक तुम्हाला समोर ते थोडंसं एक स्ट्रक्चर दिसत असेल, तर तो एक मॉस्क आहे पुराणा, म्हणजे पुरातत्व विभागाच्या अंडर आहे तो. तिथे जास्त कोणी येत नाही, बट आहे तिथे. समोर ही खाडी, त्या साईडला तिथे मच्छीमारांच्या बोट आहेत त्या जातात आणि या बाजूने फेरीबोट. आणि इकडेच ह्या साईडला आपलं दाभोळचं ST स्टँडसुद्धा आहे. सो इकडनं STच्या बसेस तुम्हाला मिळतात. आता याच रस्त्याने आपल्याला पुढे जाऊन पुढे रत्नागिरीपर्यंत जायचं आहे, पण तत्पूर्वी आपण जाणार आहोत दाभोळ फोर्टकडे. सो आता वेळ आली आपली निघण्याची. ऑलमोस्ट 10 वाजलेत, लेट झालं आहे आज. सो निघूया, कारण की आजचं डिस्टन्स जास्त नाही आहे. फिरायचं आपल्या रत्नागिरीमध्येच आहे, पण डिस्टन्स जे आहे ते फक्त 103 किलोमीटरचं आहे आणि ज्यासाठी आपल्याला दाखवत आहे 3 तास. तर 3 तासाच्या डिस्टन्समुळे आम्ही आरामात निघायचं प्लॅन केलेला. सो चला निघूया आता पुढच्या जर्नीसाठी. सो हा एक मॉस्क आहे. या मॉस्कवर जाण्यासाठी पाठीमागून एक गेट आहे. जेट्टीच्या बाजूलाच आहे हा मॉस्क, दाभोळ जेट्टी.
कोकणामध्ये 16व्या शतकात म्हणजे आदिलशाही राजवटीत निर्माण झालेल्या मशीद म्हणून दोन मशिदींचा उल्लेख इतिहासात आढळतो. यातील एक म्हणजे चौलची हसाबा मशीद आणि दुसरी दापोलीत दाभोळ धक्क्यावर असलेली शाही मशीद. या मशिदीचा अंडा मशीद किंवा मासाहेबा मशीद म्हणूनही उल्लेख केला जातो. आज या मशिदीची इमारत प्रचंड दुर्लक्षित आणि भग्नावस्थेत आहे. ही मशीद म्हणजे विजापूर येथील शाही जामा मशिदीची प्रतिकृती मानली जाते. इराणी शैलीच्या या मशिदीची बांधणी अतिशय रेखीव व प्रमाणबद्ध आहे. या वास्तूत प्रवेश करण्यासाठी प्रशस्त सुंदर काळ्या दगडाच्या पायऱ्या आहेत. त्या चढून गेल्यावर शुचिर्भूत होण्यासाठी हौद व कारंजाची व्यवस्था आहे. मशिदीच्या दर्शनी भागात 3 भव्य कमानी, छतालगत हस्तांच्या जोडणीने तयार झालेला छज्जा व चारही कोपऱ्यावर अतिशय प्रमाणबद्ध मनोरे आहेत. जमिनीलगत मनोऱ्यावर दगडात कोरलेले साधे पण मनोवेधक नक्षीकाम आहे. छज्जाच्या मध्यभागावर छोटे छत्रीवजा घुमट व त्याच्या पाठीमागे मशिदीचा 75 उंचीचा भव्य घुमट आहे. घुमटावर पूर्वी सोनेरी पत्रा असल्याचे सांगितले जाते.
या मशिदीबद्दल अनेक कथा ऐकिवात आहेत. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती वाचू शकता.
तर मित्रांनो, आता आपण निघालो आपल्या रूमवरून. पहिलं आपण जातो आहे ChandikaDeviMandir आणि दाभोळ फोर्टच्या इथे. तिकडनं मग आपण जाणार आहोत टुवर्ड्स रत्नागिरी. इकडनं अजून 1.2 किलोमीटर्स दाखवत आहे ChandikaDeviMandir आणि मंदिराच्या पाठीमागेच आहे DabholFort. दाभोळमध्ये हा एकमेव पेट्रोल पंप आहे या साईडला. दापोलीवरनं येत असाल तर एक पेट्रोल पंप आहे इथे, तर तिथे तुम्ही पेट्रोल भरू शकता. आणि दाभोळमध्ये आम्ही जिथे राहिलेलो तिथे राहण्याची सोय तुमची होऊ शकते. नॉन AC आणि AC असे दोन्ही प्रकारची सोय तुमची तिथे होईल. जेवणाची सोयसुद्धा तिथे बाजूलाच हॉटेल आहेत. घरकुल म्हणून एक उत्तम हॉटेल आहे, त्याशिवाय गोपाळकृष्ण म्हणून हॉटेल आहे जिथे चहा नाश्त्याची सोय प्लस जेवणाची सोय होऊ शकते. व्हेज आणि नॉन व्हेज असे दोन्ही प्रकारे. फक्त इथे प्रॉब्लेम असा आहे की इथे टुरिस्टचा फ्लो जास्त नसल्यामुळे तुम्हाला प्री ऑर्डर करावी लागते, म्हणजे तासभर लागतो जेवण बनवायला. आणि संध्याकाळचं जेवण आहे ते तुम्हाला 8:30 8:45च्या आतमध्ये तुम्हाला ऑर्डर दिलात तर तुम्हाला, कारण की ते 10 10:30पर्यंतच ओपन असतात. सो असा काहीसा सीन आहे.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत चंडिका मंदिरच्या इथे, चंडिका देवी. इथून मंदिराचा एंट्रन्स आहे अँड या बाजूला आपल्याला खाली जायचं आहे. सो चला आतमध्ये जाऊया. पण मंदिरात जाण्यापूर्वी आम्ही विचार करतोय की पहिलं वरती फोर्टवर जाऊन यावं आणि त्यानंतर मंदिराच्या आतमध्ये जावं. तर मित्रांनो, ही जी भिंत दिसते पडीक, तर हा फोर्टचाच भाग आहे, म्हणजे दाभोळ किल्ल्याचाच भाग आहे. आणि हे जे मंदिर आहे चंडिका देवी मंदिर, हे सुद्धा किल्ल्याच्या आतमध्येच येतं. आणि त्या तिथे आपण जिथे बाईक लावल्या मगाशी, तर तिथे एक बुरुज आहे. तर मित्रांनो, हे बघा, तुम्हाला इथे थोडीशी ती भिंत दिसते, तर तो बुरुज आहे एक, पण सध्या त्याच्यावर झाडी वगैरे उगवली आहे, त्यामुळे फार जास्त आपल्याला काही विजिबल नाही आहे तिथे. हे तुम्हाला विजिबल होतं आहे का माहीत नाही कितपत, पण ही समोर जी भिंत दिसते हे बुरुज आहे दाभोळ किल्ल्याचा. आम्ही थोडं बाहेरच्या साईडला आलो.
ही किल्ल्याची एक भिंत आहे, त्याच्या बाहेरच्या साईडला आल्यावर ही थोडीशी विजिबल होते. आतल्या बाजूने पूर्ण झाडं उगवली आहेत. आता इथूनही दिसतील तुम्हाला, वरती पूर्ण झाडं वगैरे उगवलेली आहेत. जतन केलेला नाही आहे हा जास्त, पण इतिहासाचे अवशेष इथे आहेत अजूनही. सो तुम्ही बघू शकता ती भिंत. या बाजूला पण पूर्ण जंगलच आहे. इथून मी वरती आलो. समोर चंडिका देवी मंदिराच्या इकडनं एक घर आहे, तिकडनं बाजूला ही भिंत होती. प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. काजू आणि आंब्याची झाडं लावलेली आहेत कोणाची तरी. आणि ही बघा, ही भिंत आहे, ही किल्ल्याचीच भिंत आहे, बघू शकता. हा पण एक छोटासा बुरुजच आहे. आणि ही इथे भिंत अशी पुढे थोडी पुढे गेलेली आहे. माहीत नाही हा कुठपर्यंत आहे भाग, थोडंसं पुढे जाऊन बघूया असं म्हटलं म्हणून मी वरती आलो. तिथे ज्या घरामध्ये जे राहतात ते बोलले की पुढे भिंतीवरनंच चालत जाऊन तुम्ही बघू शकता, बाकी काही नाही आहे, फक्त भिंतच आहे. किल्ल्याच्या आतमध्ये असं काही बघण्यासारखं शाबीत नाही आहे.
दाभोळ किल्ला, ज्याला काही वेळा स्थानिक पातळीवर गोवा किल्ला असे देखील म्हटले जाते, हा महाराष्ट्राच्या रत्नागिरी जिल्ह्यातील दाभोळ गावाजवळ असलेला एक ऐतिहासिक किल्ला आहे. हा किल्ला अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेला असून एकेकाळी तो एक महत्त्वाचा सागरी ठाणं होता. दाभोळ हे प्राचीन काळापासून एक महत्त्वाचं बंदर होतं. अरब, तुर्क, पोर्तुगीज, मुघल आणि मराठ्यांच्या काळात याचा व्यापारी दृष्टिकोनातून वापर होत होता. किल्ल्याचं निर्माण नेमकं कोणत्या राजवटीत झालं याचे थेट पुरावे नाहीत, पण काही इतिहासकारांच्या मते याचे मूळ बांधकाम आदिलशाही किंवा पोर्तुगीजांनी केलेले असावे. नंतर मराठ्यांनी आणि नंतर इंग्रजांनी या किल्ल्यावर ताबा घेतला. किल्ला सध्या अंशतः भग्नावस्थेत आहे, पण त्याचे काही बुरुज आणि भिंती अजूनही उभे आहेत. समुद्रकिनाऱ्यावर असलेल्या या किल्ल्याचा उपयोग एकेकाळी नौदल तळ म्हणून होत असे. साधारणपणे 21 एकर जमिनीमध्ये वसलेला हा एक भव्य असा किल्ला आहे. तटबंदी वगळता या किल्ल्याच्या अवशेषांमध्ये अजून काही आपल्याला दिसून येत नाही.
पाठीमागे ना तिकडे मोर आहेत, मोरांचा आवाज तर येतोय. मगाशी मी आलो तेव्हा ते पळाले तिथनं. त्या समोर जो बुरुज दिसतोय ना तिकडे, त्या बुरुजावरती होते. 3-4 मोर आहेत. आता आवाजही येतोय, नीट ऐकायचं तर बघा.
बघा अजूनही मोर ओरडत आहेत तिकडे. तर आता अजून पुढे जात नाही कारण की पूर्ण भिंतच आहे. भिंतीवरनं पूर्ण चालत गेलात तर फक्त भिंत आहे, बाकी काही नाही आहे ते. हे बघा भिंतीचे अवशेष इथे तुम्हाला दिसू शकतात. ही तटबंदी आहे इकडे आणि हा पण एक बुरुज आहे, आपण बुरुजावरतीच उभे आहे. त्याच्यानंतर पुन्हा तिकडनं आणि मग पुढे अजून एक छोटा बुरुज. सो कदाचित इथे भिंत आणि बुरुज आणि हे जे खंदक खणले जातात ना, ते हे बघा इकडे तुम्हाला साईडला हे खंदक दिसतील किल्ल्याच्या बाजूला, ज्याच्यामध्ये वाहतं पाणी असायचं, म्हणजे किल्ल्यापर्यंत डायरेक्टली पोहोचू शकणार नाही अशा प्रकारे. सो आता चला रिटर्न जाऊया आपण, कारण की आता आलो तेवढं आपल्याला परत या किल्ल्याच्या याच्यावरून आपल्याला चालत जायचं आहे. प्रायव्हेट जागा असल्यामुळे बघा इथे काजूचं झाड आहे, तिकडे आतमध्ये आंब्याची झाडं आहेत, प्रॉपर बागायत केलेली आहे इकडे. त्याच्यामुळे ही कदाचित प्रायव्हेट प्रॉपर्टी असेल कोणाची तरी. आता पुरातत्व विभागाकडे नसण्याचे चान्सेस जास्त आहेत, कारण की कुठेही तसा बोर्ड दिसला नाही किंवा आणखी काही दिसलं नाही आम्हाला. सो हे बघा इथे करवंद आहेत, करवंद बघू शकता तुम्ही. जगन मला मगासपासून करवंद दाखवतोय. हे बघा दिसली टपोरी करवंद आहेत. सो आता इकडनं मी रिटर्न बाहेर पडतो आणि तुम्हाला भेटतो बाहेर जाऊन. सो दाभोळ फोर्टच्या इकडनं आता खाली आलो. आता हे समोर जे आहे ते चंडिका देवीचं मंदिर आहे, म्हणजे पाठीमागे भुयारामध्ये मंदिर, मंदिराचा कळस वगैरे तुम्हाला इथनं दिसणार नाही. सो आता आपण आतमध्ये जाऊया मंदिरामध्ये, दर्शन घेऊया चंडिका देवीचं आणि मग तुम्हाला भेटतो. आतमध्ये व्हिडिओग्राफी किंवा फोटोग्राफी अलाउड नाही आहे. सो जाऊया मंदिराच्या आतमध्ये. हा एंट्रन्स आहे, तिकडे वरती आपल्या बाईक्स पार्क केल्या आणि इकडे मंदिर. इथे थोडी माहिती लिहिली आहे मंदिराबद्दलची.
श्री स्वयंभू चंडिका देवी ही पांडवकालीन आहे. पांडवांचा अज्ञातवास चालू असताना पांडव गुहा करून या गुहेत तप करण्यासाठी बसले असता त्यांना श्री स्वयंभू चंडिका देवी प्रसन्न झाली व इथे प्रकट झाली. कालांतराने श्री जमनापुरी नावाचे ऋषी दाभोळ या ठिकाणी तपाला बसले असता त्यांच्या स्वप्नात श्री स्वयंभू चंडिका देवीने दृष्टांत दिला व सांगितले की मी अशा ठिकाणी आहे जिथे पाण्याचा जिवंत झरा आहे, तिथून वर एक मोठी शिळा आहे, ती बाजूला करून आत प्रवेश कर.
तिथे मी आहे. मग जमनापुरी यांनी तशा सर्व खानाखुणा लक्षात घेऊन श्री स्वयंभू चंडिका देवीच्या गुहेत प्रवेश केला व देवीची पूजा अर्चा सुरू केली. काही वर्षांनी त्यांच्या वंशजाकडे पूजा अर्चा सोपवली व श्री स्वयंभू चंडिका देवी मंदिरासमोर श्री जमनापुरी यांनी जिवंत समाधी घेतली. पूजेचा मान हा वंशपरंपरागत पुरी घराण्याकडे आहे. देवाच्या गाभाऱ्यात कोणत्याच प्रकारचा लाईट चालत नाही, मात्र गोडा तेलाचे दिवे कायम चालू असतात. पुरी घराण्याची ही 34वी पिढी चालू आहे. नवरात्रात इथे देवीचा मोठा उत्सव असतो. श्री स्वयंभू चंडिका देवी ही शुद्ध शाकाहारी आहे आणि भक्तांच्या नवसाला पावणारी आहे.